सन्माननीय डॉक्टर विश्वास सुतार साहेब, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती शाहूवाडी यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. महाराष्ट्राच्या मातीमध्ये हा असा आगळा वेगळा पहिलाच कार्यक्रम घडतो आहे. या कार्यक्रमात डॉक्टर कोरे साहेबांचं स्वागत होत असताना त्यांना बुक आणि बुके देऊन सन्मानित केलं. सर्वांनी स्थानापन्न व्हावं. धन्यवाद. महाराष्ट्र महाराष्ट्राच्या शिक्षण विभागामध्ये असा खरं तर कदाचित पहिलाच कार्यक्रम होत असावा ज्या कार्यक्रमामध्ये एक लोकप्रतिनिधी उपक्रमशील शिक्षकांशी मुक्त संवाद साधत साधत आहेत. या संवादात या कार्यक्रमाचं प्रास्ताविक डॉक्टर विश्वास सुतार साहेब यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
सर्वांना नमस्कार. आज अत्यंत अभिनव असा उपक्रम शिक्षण विभाग पंचायत समिती शाहूवाडी यांच्या वतीनं या उपक्रमास आपले सर्वांचे मार्गदर्शक आणि शाहूवाडी पन्हाळा या दोन्ही तालुक्याचे आमदार माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब यांचं आपण स्वागत करूया. सर्वांनी आपण टाळ्या वाजवा. आदरणीय तात्यासाहेब कोरे यांनी आपल्या बुद्धीमध्ये कोरलं, मनामध्ये कोरलं आणि हे वचन आपल्या आयुष्यामध्ये तंतोतंत पाळलं आणि वारणा कोडोली या परिसरामध्ये ऊस, दूध आणि शिक्षण या तिन्हींची सांगड घालत अगदी हिरवागार परिसर साहेब आपल्या या कर्तृत्वानं सिद्ध झालेला आहे. आणि याच अनुषंगानं शिक्षण संस्था आपल्याकडं आहे, त्यामुळं आम्हाला माहिती आहे की आमदार कोरे साहेब पदाधिकारी आहेतच, परंतु एक ते विचारवंत आहेत. शिक्षणाबद्दल त्यांचा एक मूलभूत असा विचार आहे. तो विचार आपण साहेब आमच्या समस्त शिक्षक बांधवांपर्यंत पोहोचवावा असा एक विचार आहे. आपल्या काही अपेक्षाही आहेत शिक्षकांकडून आणि त्या असणं स्वाभाविक आहे. त्याही अपेक्षा आज आपण इथं मांडणार आहोत. आणि असा विचार आला की साहेबांचे विचार, साहेबांच्या अपेक्षा आम्ही जेव्हा जेव्हा भेटतो तेव्हा तेव्हा ते मांडतात. या अनुषंगानं सर्व शिक्षकांपर्यंत जर पोहोचायचं असेल तर नव्या तंत्रज्ञानाचा उपयोग आपण खुबीनं करून घेतला पाहिजे. आणि यासाठी फेसबुक लाईव्ह, यूट्यूबचं स्ट्रीमिंग अशा माध्यमांचा वापर करून आज आपण सर्वत्र ही लिंक शेअर केलेली आहे. आणि समोर आज प्रत्यक्षात साहेब आपल्यासमोर निवडक असे साठ शिक्षक आहेत, त्यामध्ये आमचे सर्व केंद्रप्रमुख आहेत, विस्तार अधिकारी आहेत, त्याचबरोबर उपक्रमशील शिक्षक आहेत, स्पर्धा परीक्षांना मार्गदर्शन करणारे शिक्षक आहेत, क्रीडा, सांस्कृतिक अशा वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये कार्यरत असणारे नवे शिक्षक, नवे अशा अर्थानं की ते नवनवे प्रयोग करतात, कार्य करतात, अशा अर्थानं ते शिक्षक या ठिकाणी उभा आहेत.
शिक्षक संघटनांचे काही प्रतिनिधीही आपण या ठिकाणी बोलवलेले आहेत. एकूणच काय तर आपला मेसेज हा सर्वांपर्यंत पोहोचावा. आणि शाहूवाडी तालुक्यामध्ये साहेब गेली दोन वर्ष तुम्ही पाहताय, तुमचं मार्गदर्शन आम्ही घेतोय, वेळोवेळी तुमच्यापर्यंत आम्ही केलेले सगळे नवनवीन प्रयोग कार्यक्रम आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, किंवा आम्ही न सांगता सुद्धा तुमच्या कार्यकर्त्यांमार्फत काही तुम्हाला कळत असेल तर खरंच आम्हाला आनंद आहे. शाहूंच्या नावानं असलेल्या शाहूवाडीमध्ये दुर्गम भाग आहे, प्रतिकूल परिस्थिती आहे, तरीही आमचे शिक्षक साहेब अत्यंत मनापासून काम करतायत, याचा मला आनंद आहे. याची दखल एका दैनिकानं घेतली. दैनिक सकाळमध्ये गेल्याच आठवड्यात तब्बल चार भाग सलग अर्ध पान भरून दैनिक सकाळनं शाहूवाडीतील वेगवेगळ्या उपक्रमांची, वेगवेगळ्या कार्याची, गुणवत्तेची दखल घेऊन आपला जो तालुका आहे तो महाराष्ट्र नव्हे तर देशभर सगळीकडं या समाज माध्यमाद्वारे गेलेला आहे. मी सकाळचं या निमित्तानं मनपूर्वक असं या निमित्तानं आभारी मानतो. आणि आता हे साठ जरी असले तरी फेसबुक आणि यूट्यूबच्या माध्यमातून आता आपल्याशी लोक जोडले जाणार आहेत. माझी अशी धारणा आहे की आता एक तासाभराच्या या उपक्रमामध्ये किमान दहा हजार लोक आपल्याशी जॉईन होतील. आणखी ही पुन्हा यूट्यूबची लिंक शेअर केल्यानंतर लाखो व्ह्युअर या आठ दिवसामध्ये आपल्याला मिळतील अशी मला खात्री आहे आणि अशी मला आशा वाटते. तर या निमित्तानं आपण विचार मांडावेत. मी असा विचार केलेला आहे की शाहूवाडीतील शिक्षण हे गुणवत्तापूर्ण आणि चांगलं व्हायचं असेल तर शाहूवाडीतल्या शिक्षणाची पंचपदी काय असावी असे पाच मुद्दे मी या ठिकाणी सुरुवातीला शीर्षक म्हणून सांगणार आहे. त्या अनुषंगानंच आमदार कोरे साहेब आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मार्गदर्शन वीस ते पंचवीस मिनिटं साहेब आपल्याशी बोलणार आहेत. त्यानंतर साहेब आपले शिक्षक काही प्रतिनिधी आपल्याला एक दहा पंधरा लोक काही प्रश्न विचारणार आहेत. या प्रश्नांच्या अनुषंगानं त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. आपण हा मुक्त संवाद असेल, इथं काही तांत्रिक किंवा औपचारिक नाही तर अनौपचारिक अशा प्रकारे आपण या ठिकाणी एकत्र येणार आहोत. खरं तर हा कॉफी विथ आमदार अशा शीर्षकाचा कार्यक्रम आहे, परंतु दातृत्व किती मोठं असतं. आमदार साहेबांना आम्ही सांगितल्यानंतर ते म्हणले एवढे शिक्षक येत असतील तर यांना केवळ कॉफी नाही तर लंच देणार आहे. यासाठी सुद्धा आपण साहेबांचा आभार मानलेला आहे. बरोबर चार वाजता साहेबांच्या बरोबर आपण कॉफी प्यायची आहे, म्हणजे कॉफी विथ आमदार सुद्धा होईल. तर शाहूवाडी शिक्षणाची पंचपदी जी आहे मी काही विचार करून केलेली आहे, ती मला वाटते की सर्वंकष असावी. तर त्यातली पहिली गोष्ट साहेब आग्रह करतात की सर्व आपल्या तालुक्यातील वाड्या वस्त्यांवरील मुलं आणि मुली शिक्षणाच्या प्रवाहात आणली पाहिजे, आली पाहिजे. हा आपला पहिला एक मोटो आहे. दुसरा आहे की ही मुलं मुली शाळेत येतील तर यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची जबाबदारी तुम्हा आम्हा सर्व शिक्षकांची, प्रशासनातल्या लोकांची आहे. तिसरा मोटो आहे की मुलं शाळेत आली, शिक्षण गुणवत्तापूर्ण देण्याचं आपण काम करतोय, परंतु जे शिक्षण देणारे आहेत, शिक्षक आहेत, ते सक्षम पाहिजे. त्यांना सक्षम करण्यासाठी काही आपण उपाययोजना करायच्या आहेत, प्रशिक्षण वगैरे असेल तर, कारण आडात असेल तर पोहऱ्यात येणार आहे ना. म्हणून शिक्षक समृद्ध असेल तर मुलं समृद्ध होतील. शिक्षकांच्या समस्या सोडवण्यावरती आपण भर दिला तर साहेब शिक्षक अत्यंत मनापासून काम करतील असं मला वाटतं. चौथा एक उद्देश आपण असा करतोय की शाळा शाळांमध्ये भौतिक सुविधा सुविधांची पूर्तता करणं ही आपली जबाबदारी आहे. मग स्वच्छतागृह असतील, त्यांना शैक्षणिक सुविधा पूर्ण असतील, अशा सर्वंकष बाबी आहेत. आणि शेवटचा महत्त्वाचा पंचपदीतला पाचवा पार्ट मला महत्त्वाचा वाटतो की लोकसहभाग. ज्या चळवळीमध्ये लोकांचा सहभाग असतो ती चळवळ निश्चित खऱ्या अर्थानं यशस्वी होते आणि तिला चांगल्या प्रकारची फळं येतात असं आम्हाला वाटतं. तेव्हा मित्र हो, अशी पंचपदी घेऊन आपण साहेबांच्या मार्गदर्शनापासून प्रेरणा घेऊन येत्या काळामध्ये काम करायचं आहे. आपल्याकडे साहेब इथं काही शिक्षक चांगलं लिहितात, त्यांना लिहितं करण्याचा प्रयत्न आहे. काही शिक्षक वर्तमानपत्राला काही चांगलं लिहून पाठवतात. श्याम पाटील आहेत, इथं सुभाष पाटील आहेत, इथं एम आर पाटील आहेत, असे काही शिक्षक चांगले लिहून लिहून पाठवतात, तेही समाज माध्यमाद्वारे, वर्तमानपत्राद्वारे. कारण ही गोष्ट खरी आहे. युरोपमध्ये पेरिश ऑर पब्लिश या दोन संकल्पना आहेत. पेरिश म्हणजे तुम्ही जर ॲक्टिव्ह नाही झालात तर नष्ट व्हाल, जर तुम्ही ॲक्टिव्ह झालात तर पब्लिश व्हाल, म्हणजे सिद्ध व्हाल. तो काळ मित्र हो हा आहे असं मला वाटतं.
तुम्ही जर ऍक्टिव्ह झाला तर तुमचं क्षेत्र खऱ्या अर्थानं वाचणार आहे. प्रत्यक्ष शिक्षकांना शिकवण्याची गोष्ट आता हळूहळू कमी होणार आहे, टेक्नॉलॉजी आपल्यावरती मात करणार आहे. तर अशा काळात खरोखर लाईव्ह असल्या शिक्षकाची नितांत गरज असणार आहे, हे आपण सिद्ध करायचं असेल तर ही पंचपदी, ऍक्टिव्हनेस आणि आदरणीय साहेबांच्या सारखं मार्गदर्शन, प्रेरणास्त्रोत आपल्याला निश्चित असावं लागणार आहे. मी फेसबुक आणि युट्यूब वरती जे दर्शक आहेत त्यांनाही मी आवाहन करणार आहे. केवळ शाहूवाडीतले शिक्षक आता जॉईन असणार नाही, जिल्ह्यातले असणार आहेत, महाराष्ट्रातले असणार आहेत, किंबहुना भारत आणि परदेशात सुद्धा ही लिंक गेलेली आहे. त्यामुळे तिथूनही आपण पाहत असाल तर कृपया एक तास आपण हा कार्यक्रम जरूर पाहावा. साहेबांचं मार्गदर्शन अनमोल असणार आहे, ते आपल्या आपल्या स्तरावर त्याचं इम्प्लिमेंटेशन आपण करावं आणि हा मुक्त संवाद आपण सर्वांनी अनुभवूया. तुम्हा सर्वांचं पुनश्च आणि या जिथं जिथं हे हॉल करण्यासाठी जे टेक्नॉलॉजी सगळे आपले आहेत त्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. तुम्हा सर्वांचंच माध्यमिकचे सुद्धा साहेब आपल्याकडं शिक्षक शिक्षक प्रतिनिधी आहेत, प्राथमिकचे आहेत. या भेद आपण नष्ट करण्याचा प्रयत्न करतो की केवळ प्राथमिक केवळ माध्यमिक, तसं सगळ्यांना घेऊन एक उत्कृष्ट असं शिक्षणाची गुणवत्ता असणारा तालुका आपल्याला नजीकच्या काळात करायचा आहे. मग सर्वांचं मनपूर्वक पुनश्च स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. मंडळींनी भावविश्वात आशेचा अंकुर फुलवण्याचं सामर्थ्य ज्या वाणीतून घडतं, त्या वाणीने या कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. त्यांच्या प्रास्ताविकाला आपण धन्यवाद देऊया, सुतार साहेबांना धन्यवाद देऊया आणि पुढील कार्यक्रमाकडे वळूया. अचूक निर्णय, ठाम मत, राजकारणाची उत्तम जाण, सर्वत्र ज्ञान, धाडसी निर्णय आणि करारी बाणा, लोकसेवा आणि संघटन चातुर्य अशा लक्षवेधी कामगिरीनं राजकारणाच्या बहुगर्दीत आपल्या कर्तृत्वाचा वेगळा ठसा उमटवणारे शाहूवाडी पन्हाळा तालुक्याचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब यांनी आता आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे साहेब.
असू दे काय थोडी. शाहूवाडी तालुक्यामध्ये प्राथमिक शिक्षणाचं एक अतिशय मूलभूत असं कर्म ज्यांनी आपल्या शिरावर घेतलेलं आहे आणि ज्ञानदानाच्या या यज्ञामधून या तालुक्यातल्या उद्याच्या पिढीमध्ये आई सरस्वतीच्या आशीर्वादाचे अंकुर जोपासण्याचं काम खरं तर आपल्यावर परमेश्वरानं दिलेली एक जबाबदारी म्हणून मनापासून जे पार पाडतायत. शिक्षक म्हणून काम करत असताना आपल्यावरची ही जबाबदारी.